नाशिक शहरात गणेश विसर्जनाची मिरवणूक उत्साहात आणि शांततेत पार पडली. दुपारपासूनच विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला आणि पोलिसांचा चोख बंदोबस्त असल्यामुळे मिरवणुकीत कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. शहरातील प्रमुख मार्गांवर मिरवणुकीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शंकर पार्वतीचा देखावा या मिरवणुकीत विशेष आकर्षणाचा विषय ठरला. त्याचबरोबर डीजेच्या तालावर तरुणाई थिरकताना दिसली. तर पारंपरिक ढोल ताशा पथकांनी सांस्कृतिक वैभवाची छटा उलगडली. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीत आधुनिकतेचा जलवा आणि परंपरेचा गजर असा सुंदर मेळ अनुभवायला मिळाला. पावसाच्या संततधारेमध्येही नाशिककरांचा उत्साह कमी झाला नाही.
आम्ही आमच्या गणपतीची दरवर्षी वाट बघतो.
ढोल ताशा, डीजे आणि विद्युत रोषणाईने सजलेली ही मिरवणूक नाशिककरांसाठी अविस्मरणीय ठरली.